हॅलो गाईज, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar maniniमध्ये. आज मी कुठे आहे माहिती का? तर एक्सप्लोअर करायला मी आज आलेले आहे जुनं पनवेलमध्ये. जुनं पनवेल येथील नाडकर्णी हॉस्पिटल जे आहे, अगदी त्याच्या शेजारी वाघेज पावभाजी आणि सँडविच सेंटर हे नवं शॉप ओपन झालंय. पण इकडे तरुणाईची भन्नाट गर्दी दिसते. वाघेज म्हटल्यानंतर पनवेलमध्ये खास प्रसिद्ध असणारा वडापाव, पावभाजी सुद्धा आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण बघूयात वाघेची पावभाजी. मंडळी, आता आपण इकडे आलेलो आहोत, तर तुम्ही बघाल की तुम्हाला हा संपूर्ण लुकच पहिल्यांदा कॅफे सारखा वाटतो आणि इकडे मिळणार आहे पावभाजी आणि सँडविच. आणि वाव, मला तर खूप छान वाटतं. चला आतमध्ये सुद्धा बघूया. मंडळी, माझ्यासोबत प्रकाश सर आहेत. गेली कित्येक वर्ष ते सुद्धा हाच बिझनेस बघतात. सर, पण याची सुरुवात कशी झाली ही उत्सुकता आहे आम्हाला.
सुरुवात म्हणजे माझे आईचे वडील पहिले त्यांचं एक हातगाडी होती आणि माझे वडील अंबरनाथला एका कंपनीमध्ये जॉब करत होते. ही गोष्ट आहे 1967च्या आसपास. तेव्हा तिथे कंपनीमध्ये स्ट्राईक झाल्यामुळे, कंपनी बंद पडल्यामुळे माझे वडील इथं आले नाही की आपण एक स्वतःचा काहीतरी एक उद्योगधंदा चालू करू. त्याच्या हिशोबाने मग त्यांना एक डोक्यात कल्पना आली की आपण महाराष्ट्रीयन टिपिकल असं एक वडापावचं असं दुकान टाकू की ज्या महाराष्ट्रामध्ये ते जास्त लाईक करतात हा फूड, वडापाव, भजी वगैरे. आणि मग त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्यांनी वडापावची हातगाडी पहिले सुरुवातीला चालू केली आणि त्यांनी स्वतः सगळे मसाले वगैरे माझे वडीलच बनवायचे, त्यांच्याकडे सगळी रेसिपी होती. मग त्यांनी त्यात इम्प्रूव्हमेंट करून मग ते ब्रेड पॅटीस वगैरे हा जो प्रकार आहे आणि ओल्या नारळाची कचोरी, खोबरं कचोरी, ती पण मार्केटमध्ये आणली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला पनवेलमध्ये आम्हाला. आणि त्यानंतर मग आम्ही तिथे एक रिक्षा, आमची पहिले हातगाडी बस स्टँडच्या समोर असायची. संध्याकाळी 4 ते रात्री 9-9:30 वाजेपर्यंत त्यावेळेस चालायचं. नंतर मग पनवेलमध्ये पब्लिक खूप वाढली, तिथे एक रिक्षा स्टँड झाल्यामुळे आम्हाला थोडं पुढं शिफ्ट व्हायला लागलं. ते शिफ्ट झाल्याच्या नंतर आम्ही आता जे सध्या आमचं चालू स्थितीमध्ये दुकान आहे त्याच्यासमोर एक हातगाडी होती. तिथे हातगाडीमध्ये जवळजवळ आम्ही 15 वर्ष हातगाडीवर तिथं हे केलं आहे, तिथे पण खूप प्रतिसाद भेटला. नंतर एक पनवेलला एक डेव्हलपमेंट झाली, तिथे एक सर्कल झालं, म्हणून आम्ही आमच्या समोर स्वतःच्या गाळ्यामध्ये चालू केलं. आणि तिथं आता पावभाजी आणि वडापाव हे असं एकदम एकत्रित असं आम्ही चालू केलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
Thank you, thank you sir. म्हणजे खूप छान बोललात तुम्ही.
Thank you.
आता आम्हाला पूर्ण हे डेकोरेशन काय कुठल्या पद्धतीने आहे, त्याचबरोबर इंटेरियर कसं आहे आपण बघितलं की वरती सुद्धा जागा आहे, तर आपण ते सुद्धा बघणार आहोत. चला तर मग एकदा बघूयात.
मंडळी, आपण काळानुसार बदलत जातो, त्याचप्रमाणे तरुण पिढीला सुद्धा आकर्षक करेल याच पद्धतीने इकडे आज सुद्धा आपण बघतोय की या पद्धतीने इकडे पावभाजी तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर पावभाजी सोबत वेगवेगळे आपल्याला फूड आयटम सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कल सोबत आलात तरी सुद्धा इथे मजा मस्ती करू शकता. मंडळी, वाघेची पावभाजी कशी बनवली हे तुम्ही आता बघितलं. त्याच पद्धतीने जर तुम्ही आता इकडे बघितलं तर तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटू शकतं, कारण सुंदर त्याचबरोबर टेस्टी मला ही पावभाजी दिसते. बटर आहे, त्याचबरोबर आपण इकडे बघितलं तर पाव या पद्धतीने आपल्याला दिलेले आणि हे जे सर्व करण्याची सिस्टीम आहे ही खरंच खूप छान वाटते. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही पनवेलमध्ये याल त्यावेळी ही पावभाजी नक्कीच चाखू शकता. सर, काय वाटतं या व्यवसायात मराठी माणसांनी यावं?
जरूर जरूर, कारण का हा जो व्यवसाय आहे आजकालचा एक नवीन विचार केला तर या जो फूड इंडस्ट्रीचा आता ते एक चांगले एक दिवस आहेत फूडीचे. एक तुम्ही चांगली क्वालिटी, चांगली सर्व्हिस दिली ना तर या धंद्याला मरण नाही आहे. आणि एक माझी अशी इच्छा आहे की आपल्या मराठी तरुण मुलांनी या धंद्यामध्ये नक्कीच इन्व्हॉल्व व्हावं आणि नक्कीच आपण एक नव्याने स्वतःहून एक हा प्रत्येकाने एक धंदा चालू करावा, एक व्यवसाय चालू करावा.
मंडळी, हे शूट घेण्यासाठी मी संध्याकाळच्या वेळेला आलेले, म्हणजे अगदी 4-4:30च्या दरम्यान. त्यामुळे आपल्याला इकडे आता गर्दी जरी दिसत नसली तरी संध्याकाळी 6 नंतर इकडे तरुणाईची प्रचंड गर्दी होते. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. याच पद्धतीचे वेगवेगळी ठिकाणं manini एक्सप्लोर मधून आपण एक्सप्लोर करत असतो. सध्याचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जर तुम्ही पनवेलमध्ये असाल किंवा पनवेलमध्ये वाघेची पावभाजी म्हणा, वडापाव म्हणा, काहीही खाल्लं असेल तर नक्की खाली कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि याच पद्धतीचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.